ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चांदज येथे गुप्तधन काढणारी आठ जणांची टोळी बोरी पोलिसांच्या जाळ्यात. जादूटोणा प्रतिबंधक कायद्याखाली गुन्हा दाखल, सर्व आरोपी अटकेत. जिंतूर तालुक्यातील मौजे चांदज गावात गुप्तधन काढण्यासाठी तंत्रमंत्राच्या आधारे खड्डा खोदणाऱ्या आठ जणांच्या टोळीला बोरी पोलिसांनी रंगेहात पकडलं. महाराष्ट्र जादूटोणा व अघोरी प्रथा प्रतिबंधक अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून सर्व आरोपींना अटक करण्यात आलं आहे.
या प्रकरणी पोलीस शिपाई प्रकाश लिंबाजी मोरे वय पंचेचाळीस नारा बोरी यांनी फिर्याद दिली. यावरून गुन्हा दाखल करण्यात आला. पकडलेले आरोपी शेख खाजा शेख यासीन पासष्ट वर्ष परभणी, पुरुषोत्तम शंकरराव पद्मगिलवार ब्याऐंशी वर्ष परभणी, संतोष ज्योतिराव घोडसे शेहेचाळीस वर्ष रेणापूर लातूर, उद्धव पांडुरंग सुमुकराव पंचावन्न वर्ष चाकूर लातूर, विठ्ठल तुळशीराम जाधव पंचेचाळीस वर्ष चाकूर लातूर, जमीर खान आमिर खान वय चौतीस पाथरी, शेख अन्यर शेख अब्दुल गनी वय पस्तीस पाथरी आणि इब्राहिम खान अजीज खान वय एक्केचाळीस पाथरी अशी आहेत. ही घटना पंचवीस ऑगस्ट रोजी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास घडली. आरोपी मंडळी संगनमत करून तंत्रज्ञानाच्या आधारे गुप्तधन काढण्यासाठी गावठाण शिवारात खड्डा खोदत होती. माहिती मिळताच बोरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक सुनील गोपिनवार यांनी P S I S M Thorave, P S I Mahadev Gaikwad व पथकासह घटनास्थळी धाव घेतली व आरोपींना पकडलं. गुन्हा पोलीस अधिकारी शेख करीम यांनी दाखल केला असून तपास पोलीस उपनिरीक्षक एस एम थोरवे करत आहेत. पोलिसांनी या कारवाईत आरोपींना घटनास्थळीच पकडल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. जादूटोणा व अंधश्रद्धेच्या नावाखाली फसवणूक करणाऱ्यांना कायद्याने कठोर शिक्षा केली जाईल असा इशारा पोलिसांनी दिला. MAHANKARYA NEWSसाठी जिंतूरहून बळीराज भराडे.